नमस्कार मित्रांनो, आज मम्मी पप्पाचा बर्गर खाण्याचा मूड झाला म्हणून आम्ही आलो बर्गर किंगमध्ये. हे काय, मम्मी ऑफरवर ऑफर दाखवते. चला आत ऑर्डर करूया भरपूर. मम्मी भरपूर ऑर्डर करते. आज तर माझी लॉटरी लागली. हो काका, मला बर्गर द्या लवकर. मस्तपैकी वर येऊन बसलो आम्ही. मस्त वातावरण होतं तिथले. हे काय, दोघं मजे मारत होते. मग माझा पण मूड झाला मजा करायचा. हे काय, ऑफरवर ऑफर लागले यार, कॉफी भारी दिसते त्यात. पप्पा ये घे पुस, घाम आलाय तुला. मला पण जरा फिरव बाहेर. बाहेर किती पाऊस होते बघ मस्तपैकी. अरे बर्गर आला, मग किती भारी दिसतोय. अरे अरे पडला माझ्या हातून. मम्मी ओरडली मला. अरे किती खातीये मला सोडून, कशी खातीये जरा तरी काहीतरी. अरे माझ्या मनाचा विचार कर मम्मी, ज्यूस पण पितीये. अरे या बाळाचा तर विचार कर. अरे टेस्ट करायला फक्त देते मला. हे भगवान, कुठे आलो मी? सगळं संपवली पण काहीच ठेवली नाही. कसं काय ग, प्रत्येक वेळी येतात आणि मला काहीच देत नाहीत.